व्यापाऱ्यांना पोलीस प्रोटेक्शन, व्यापाऱ्यांना पोलीस प्रोटेक्शन, बाजारपेठेतील प्रोटेक्शन, बाजारपेठेला प्रोटेक्शन, व्यापाऱ्यांना सुरक्षा, व्यापाऱ्यांना सुरक्षा, व्यापाऱ्यांना पोलीस प्रोटेक्शन, व्यापाऱ्यांना पोलीस प्रोटेक्शन.
भर बाजारपेठेतून व्यापाऱ्याची लाखो रुपयांची बॅग चोरट्यांनी लांबवल्याची घटना धुळ्यातल्या गल्ली नंबर 4 येथे घडली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे व्यापारी रस्त्यावर उतरले असून पोलीस प्रशासन व मनपा प्रशासनाच्या गलथान कारभाराविरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. यावेळी व्यापारी बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस अधीक्षकांना निवेदन देत समस्या मांडल्या आहे. धुळ्यातल्या गल्ली नंबर 4 मधील धुलिया ट्रेडर्स या तेलाच्या दुकानाचे व्यापारी असणाऱ्या गोकुळ बदान हे पैशांची बॅग दुचाकीवर ठेवून दुकान बंद करत असताना चोरट्यांनी पैशाची बॅग पळवल्याची घटना घडली. घडलेल्या घटनेमुळे भर बाजारपेठेत खळबळ उडाली असून व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या भागातल्या विद्युत पोलवर अनेक महिन्यांपासून वीज नसल्याने चोरट्यांनी या संधीचा फायदा घेतल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याचा छडा लावावा अशी मागणी व्यापारी बांधवांनी केली आहे.
धुळे शहरातील धुलिया ट्रेडर्स या आस्थापनेचे आमचे ABCD असोसिएशनचे उपाध्यक्ष गोकुळजी बदान हे काल रात्री आपली दुकान बंद करून घरी जात असताना त्यांच्या दुचाकीवरनं लाखो रुपयांची पिशवी लंपास झालेली आहे. अज्ञात चोरट्याने पापणी लावायच्या आत ही दुर्घटना घडलेली आहे आणि या चोरीमुळे गल्ली नंबर 3, गल्ली नंबर 4, गल्ली नंबर 5 आणि ऊस गल्ली या भागातील सर्व व्यापारी भयभीत झालेले आहे आणि त्यामुळे या चोरीचा ताबडतोब प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने छडा लावावा आणि आमच्या व्यापाराला रिकव्हरी परत मिळावी ही विनंती करता आणि या निवेदनाकरता आज आम्ही धुळे कलेक्टर ऑफिसमध्ये जमलेलो आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे की या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये धुळे महानगरपालिकेतर्फे कोणतीही लाईटची व्यवस्था नाही. अंधार असल्यामुळे सुद्धा त्या चोरट्यांचं फावलेलं आहे. आता दुपारनंतर जी उर्वरित आमची कॅश असते व्यापाऱ्यांची, बँका बंद असल्यामुळे ते बँकेत भरू शकत नाही आणि त्यामुळे ते घरीच घेऊन जातात. आणि या दोघं तिघं गल्ल्यांमध्ये होलसेल बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे करोडोची उलाढाल दररोज इथे होत असते आणि हा नित्यक्रम आहे. त्यामुळे चोरट्यांना ते आयतच फावलेलं आहे. 6 महिने 12 महिन्याच्या आत अशी एखादी दुर्घटना आमच्या व्यापाऱ्यांच्या याच्यात होते आणि पोलीस प्रशासन किंवा प्रशासन कोणताही छडा लावला जात नाही. म्हणून आम्ही हे निवेदन देण्याकरता आलेलो आहोत. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या गुन्ह्याचा त्वरित त्वरित छडा लावावा, आरोपीला पकडण्यात यावं आणि आमच्या व्यापाराची रिकव्हरी परत मिळावी ही विनंती.
या प्रसंगी association of business commerce Dhule व्यापारी संघाचे अध्यक्ष सुभाष कोटेचा, उपाध्यक्ष गोकुळ बदान, किशोर अग्रवाल, सुधाकर पाचपुते यांच्यासह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.